पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याची पाच जानेवारी रोजी दिवसाढवळ्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. मोहोळचा साथीदार मुन्ना पोळेकर याने त्याच्यावर पाठीमागून गोळीबार केला होता. आधीच आपले दोन साथीदार त्याने बाहेर ठेवले होते. मोहोळसोबत बाहेर पडताच त्याने पहिली गोळी चालवली. त्यानंतर त्याच्या साथीदारांनी गोळ्या मारत मोहोळ याला जागीच ठार केलं. दिवसाढवळ्या झालेल्या शरद मोहोळ याच्या हत्येने पुणे हादरून गेलं होतं. हत्येनंतर पोलिसांनी तातडीने तपास करत आरोपींना त्याच रात्री शिरवळ दरम्यान अटक सुद्धा केली. पण अटक केल्यानंतर आरोपींची अधिक चौकशी करताना पोलिसांना मात्र वेगळाच संशय आला आणि त्यांचा तो संशय आता खरा ठरलाय. तर पाहूया शरद मोहोळच्या हत्येनंतर पोलिसांना नेमका कोणता संशय आला होता. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. पुण्यात दहशत असणाऱ्या गुंडांच्या यादीत शरद मोहोळ हे नाव मोठं होतं. त्यामुळे इतर गुंडांसाठी डोईजड होणाऱ्या शरद मोहोळ याला संपवण्याचा अनेकदा प्रयत्न झाला होता. मात्र आरोपींना याआधी काही यश मिळालं नाही. मात्र मुन्ना पोळेकर शरद मोहोळची हत्या करण्यात सक्सेस झाला. त्याने मोहोळच्या टोळीत सहभागी घेत पाठीमागून गोळ्या झाडत हत्या मोहोळची केली. पण गोळ्या जरी मुन्ना पोळेकरनी झाडल्या असल्या तरी त्याचा मास्टरमाइंड कोणतरी दुसराच असणार असा संशय पोलिसांना होता आणि पोलिसांचा हाच संशय खरा ठरला आणि अखेर पोलिसांनी शरद मोहोळची हत्या करणाऱ्या मास्टरमाइंडच्या मुसक्या आवळल्या. रामदास मारणे उर्फ वाघ्या असं शरद मोहोळचा खात्मा करणाऱ्या मुख्य आरोपीचं नाव. रामदास मारणेसह त्याच्या सहा साथीदारांनाही पोलिसांनी अटक केली आहे. रामदास मारणे याच्यासोबत विठ्ठल शेलार हे नाव सुद्धा आता समोर आलंय. वाशीतील एका फार्म हाऊसवर गुन्हे शाखेने पनवेल पोलिसांची मदत घेत रामदास मारणे आणि त्याच्या साथीदारांना अटक केली. अटक केलेल्यांमधील तीन जण हे आरोपी आहेत, तर तीन जण संशयास्पद असल्याची माहिती आहे. सद्यस्थितीत पनवेल पोलिसांनी आरोपींना पुणे पोलिसांकडे सोपवलं. पण शरद मोहोळची हत्या करणारा रामदास मारणे नेमका कोण, याचा मारणे टोळीशी काही संबंध आहे का, असे अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहेत. तर दुसरीकडे पोलीस तपासामध्ये शरद मोहोळ याच्यावर गोळ्या घालणारा आरोपी मुन्ना पोळेकर याचं एक रेकॉर्डिंग सुद्धा समोर आलं होतं. ज्यावेळी मुन्ना पोळेकर कोल्हापूरच्या दिशेने पळून जात होता त्यावेळी त्याने एका नातेवाईकाकडून सिम कार्ड घेतलं होतं. या सिम कार्ड वरून त्याने संतोष कुरपे याला फोन केला होता. त्यावर गेम केला मास्टर माइंडला सांग असं संभाषण सुद्धा झालं होतं. विशेष म्हणजे मुन्ना पोळेकरने ज्या कुरपेला हा फोन केला होता तो कुरपे सुद्धा आता पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यामुळे पोलिसांच्या तपासात आता पुढे काय होतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.